नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर किचनमध्ये उपयोगी येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स आज आपण बघणार आहोत. नंबर एक, खीर बनवत असताना त्यामध्ये शेवटी साखर घाला. तांदळाची किंवा शेवयाची खीर शिजण्यापूर्वी साखर घातल्यास तांदूळ आणि शेवया शिजणं बंद होतं. डाळ एक दिवस आधी पाण्यामध्ये भिजवून नंतर दुसऱ्या दिवशी शिजवून घेतल्याने त्यातील पोषण तत्वे अजिबात कमी होत नाहीत. पुरी बनवताना तेलामध्ये थोडंसं व्हिनेगर घाला, त्यामुळे पुरी तेलकट होणार नाही आणि पुरी अगदी मस्त छान मऊसूत राहील. दहीवडा बनवताना एक उकडलेला बटाटा मॅश करावा आणि दहीवड्याचं जे बॅटर आहे त्याच्यामध्ये मिक्स करा. वडे मऊ आणि चवदार होतील आणि अजिबात तेलकट वगैरे होणार नाही. दही ग्रेव्हीची भाजी करताना ती मध्यम आचेवर करा व उकळायला लागल्यावर त्याच्यामध्ये मीठ घाला, त्यामुळे दही फाटणार नाही व भाजी मस्त चवदार होईल. चहा झाल्यानंतर चहापत्ती अजिबात फेकून न देता स्वच्छ धुवून कुंड्यामध्ये घाला. उत्कृष्ट खत म्हणून चहापत्ती काम करते. वापरलेली लिंबाची साल एकत्र करा आणि त्यामध्ये मीठ हळद मिक्स करा. उन्हात ठेवा. काही दिवसामध्ये लिंबाचं अगदी मस्त लोणचं तयार होईल. साजूक तूप जास्त काळ टिकण्यासाठी, फ्रेश राहण्यासाठी त्याच्यामध्ये खड्या मिठाचा आणि गुळाचा एक तुकडा घालावा. श्रीखंड शिल्लक राहिल्यास त्यामध्ये थोडंसं दूध घालावं, म्हणजे ते श्रीखंड अजिबात आंबट होत नाही. कोबीची भाजी बनवताना त्यामध्ये ब्रेडक्रम्स टाकल्याने कोबीचा उग्रपणा म्हणजेच उग्रवास निघून जातो आणि भाजी खायला खूप छान लागते. कांदा परतून घेताना तो लवकर परतण्यासाठी त्यामध्ये अगदी चिमूटभर साखर घालावी. कांदा खूप लवकर परतला जातो. बटाटे उकडताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालावं, म्हणजे बटाटे तुटत नाही, त्याचबरोबर त्याची चवही खूप छान लागते. भाजीमध्ये मीठ जास्त पडल्यास किंवा भाजी खूप जास्त स्पायसी झाल्यास काय करायचं, तर त्यामध्ये घट्ट दही किंवा फ्रेश क्रीमचा वापर करायचा.
दह्याचं विरजण लावताना दुधामध्ये नारळाचा छोटासा तुकडा घालावा, त्यामुळे दही खूप छान लागते आणि दोन ते तीन दिवस अगदी फ्रेश राहते. वरण करताना त्यामध्ये जर मीठ जास्त झालं असेल तर त्यामध्ये एक चमचा फ्रेश क्रीम टाका, मिठाचं प्रमाण आपोआप कमी होऊन जाईल. स्प्राउट्स जास्त वेळ फ्रेश राहण्यासाठी त्यामध्ये लिंबाचा रस घालावा आणि फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यामध्ये ठेवावे, स्प्राउट फ्रेश राहतात. कोशिंबीर बनवताना आपण जे दही वापरतो ते शिल्लक जर राहिलं तर फसफसून येतं, त्यामुळे कोशिंबिरीमध्ये दही घालायचं असेल तर ते कपड्यात बांधून ठेवायचं, पाणी निथळूनच दही वापरायचं. तांदूळ शिजण्यापूर्वी फक्त एकदा किंवा दोनदा धुवावा, जास्त वेळ धुतला तर विटॅमिन्स नाहीसे होतात. भात कुकरमध्ये न लावता तसाच करणार असेल तर पाणी योग्य प्रमाणात घालावे, जास्त पाणी घालू नये, विटॅमिन्स निघून जातात. मसाले भात करताना त्यामध्ये एक चमचा ताक, एक चमचा साखर, दोन चमचे साजूक तूप घालावे, त्यामुळे मसाले भात छान मोकळा आणि चविष्ट होतो. पोळ्यासाठी कणिक भिजवताना थोडंसं दूध वापरावं किंवा साय वापरावी, म्हणजे पोळ्या छान मऊ होतात. कणिक मळून झाल्यानंतर तेलाचा हात लावून पंधरा मिनिट झाकून ठेवावी आणि मग पोळ्या कराव्या. कणिक भिजल्यामुळे पोळ्या मऊ होतात. पोळी भाजून झाली की तिला लगेच तूप लावावं, म्हणजे छान चवदार लागते आणि खूप वेळ मऊ राहते. वरण बनवण्यासाठी तुरीची डाळ शिजत ठेवताना एक टीस्पून गोडं तेल घालावं. डाळ अगदी मऊसूत शिजते आणि वरणाला छान चव येते. दुधाचे विरजण लावताना तुरटी फिरवून विरजण लावल्यास दही अगदी घट्ट होते, अजिबात पातळ होत नाही. घरी लोणी काढल्यानंतर लगेच तूप कढवायला वेळ असेल तर त्यामध्ये थोडंसं मीठ घालावं, त्यामुळे लोण्याला आंबट वास येत नाही आणि लोणी फ्रीजमध्ये ठेवावे. हिरव्या रंगाच्या पालेभाज्या शिजवताना लवकर शिजण्यासाठी आणि त्याचा रंग हिरवा कायम राहण्यासाठी भांड्यावर अजिबात झाकण ठेवू नये. झाकण न ठेवताच ह्या हिरव्या पालेभाज्या शिजवाव्यात. मुळा किसल्यानंतर त्याला पाणी सुटतं, ते पाणी टाकून न देता तूर डाळीच्या किंवा मूग डाळीच्या आमटीला घालावं, म्हणजे आमटीला खूप छान चव येते. सफरचंद कापल्यानंतर लगेच काही वेळामध्ये काळं पडतं, त्यासाठी त्याला थोडंसं मीठ लावावं, म्हणजे सफरचंद अजिबात काळं पडणार नाही. हिरवी मिरची फ्रीजमध्ये जास्त दिवस टिकावी म्हणून त्याचे देठ काढून एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवावं. महिनाभर हिरवी मिरची अगदी सहज टिकल्या जाते. साजूक तूप कढवताना त्यामध्ये तुळशीचं किंवा विड्याचं पान घालावं, तुपाला खूप छान सुगंध येतो.
लिंबू जास्त दिवस टिकण्यासाठी काचेच्या बरणीमध्ये ठेवावं. लिंबू महिनाभर आरामात टिकतं. प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये अजिबात ठेवू नये. तर मैत्रिणींनो, टिप्स कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.